नमस्कार. मासिक राशि भविष्य मंथली होरोस्कोप या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. कर्क राशीला फेब्रुवारी हा महिना कसा असेल हे या भागात आपण बघतो आहे. February month for the Cancerians. तर या या व्हिडिओमध्ये मी कर्क राशीबाबत माहिती सांगणार आहे. तसेच कर्क राशीचे फेब्रुवारी महिन्याचे भविष्य काय आहे, राशी भविष्य, ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम मासिक राशी भविष्य म्हणजे नेमकं काय? तर मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संमती, संपत्ती, परिवार इत्यादी जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. तर कर्क ही रास, कर्क राशी पुनर्वसू नक्षत्राचे चौथे चरण, पुष्य पुष्य व आश्लेषा नक्षत्राचे चारही चरण येतात. कर्क राशी राशीचक्रातील चौथी रास आहे. या राशीचा स्वामी शांत, शीतल, सौम्य असा चंद्र असून कर्क ही जलतत्वाची समरास आहे. ही रास पृष्ठोदयी म्हणजे पृष्ठभागातून उदय पावणारी रास असून बहुप्रसव रास आहे. कर्क रास ही गुरुची उच्च रास असून मंगळ मात्र कर्क राशीत नीच होतो. चर्चाजी चंद्राची कर्क ही रास अत्यंत प्रेमळ, भावनाप्रधान, मायाळू, दयाळू, चंचल, परावलंबी, विकारवश, स्वप्नात रंगणारी अशी रास आहे. कर्क रास ही व्यवहार्य वृत्तीची रास नाही, त्यामुळे भावनेच्या भरात वाटेल ते निर्णय घेण्याची या राशीची प्रवृत्ती दिसते. कर्क ही जन्म समुदायाची राज्य राशी आहे. कर्क राशीची माणसे थंड, शांत, मनमोकळी, सुस्त, आळशी, कुटुंबवत्सल, आरामाची आवड असणारी, उत्साही, विलासी, आईवर प्रेम करणारी, वाहनाची आवड असणारी, अनेकदा प्रेमात फसली जाणारी असतात. कर्क ही प्रेमविविल रास आहे. या राशीचे लोक लोकप्रिय व प्रसिद्ध होतात. कर्क ही सुखी रास आहे. धनिक वर्ग, मोठे व्यापारी, फळे, फुले, अत्तरे यांचे मोठे व्यापारी, धनिक शेतकरी, मादक पेयाचे व्यापारी, राजकारणी, मोठे अधिकारी, दूध दुभत्याचे व्यापारी या राशी खाली येऊ शकतात. उपयोगी व आनंदी वृत्तीची कर्क रास कमी श्रमात धन देणारी रास असून ही चंद्राची अत्यंत आवडती अशी रास आहे. तर आता आपण कर्क राशी कर्क राशीचे राशी भविष्य फेब्रुवारीसाठी काय दर्शवते ते आपण बघूया. महिन्याची सुरुवात खूप चांगली होईल. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. जोडीदारासोबतचे गैरसमज दूर होतील. सुखसुविधांचा पुरेपूर आनंद घ्याल. गूढ विज्ञानाचा सराव आणि ध्यान करू शकता. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. लोक तुमच्या कामाची प्रशंसा करतील.
बौद्धिक कार्यात रस घ्याल. मानसिक गुंतागुंत दूर होईल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. हॉटेल व्यवसायाशी संबंधित व्यवसायात वाढ होईल. नवीन व्यवसायात यश मिळेल. दुसरा आणि शेवटचा आठवडा विशेष शुभ असणार आहे. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी काही खबरदारी घ्या. निवासस्थान बदलण्याचा विचार कराल, पण परवडेल त्यापेक्षा जास्त खर्च करू नका. प्रेम संबंधामध्ये फसवे वर्तन टाळा. वैवाहिक संबंधामध्ये मोठा तणाव निर्माण होऊ शकतो. तणावामुळे निद्रा नाशाची समस्या देखील होऊ शकते. योग आणि प्राणायामासाठी वेळ नक्की काढा. लोक तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करू शकतात, त्यामुळे तुम्हाला गैरसोयीचा सामना करावा लागू शकतो. पाचव्या आठवड्यात व्यवहारात सावध राहावे. तर इंग्लिशमध्ये कर्क राशीला फेब्रुवारी महिना कसा आहे ते आपण आता बघूया. The beginning of the month will be excellent. Your marital relationship will be very romantic. Misunderstanding with your life partner will be resolved. You will enjoy luxurious uh, to luxuries to the fullest. You may practice and meditate on occult sciences. Your dominance will increase in the workplace. People will appreciate your work. You will take a keen interest in intellectual work. Your mental confusion will be resolved. You will get monetary benefits from your life partner. Your hotel business will grow. You will get success in new business. The second and last week will be most favorable. Be careful before investing in property. You will plan to change your residence, but don't spend more than your capacity. Avoid deceitful behavior in love relationships. There may be a lot of tension in your marital relationship. Due to tension, you may also have insomnia. Make sure to take out time for yoga and pranayama. People may try to insult you. Due to this, you may face inconvenience in the fifth week. You should be careful while doing transactions. तर अशा पद्धतीने आपण कर्क राशीचे पुढील म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य काय दर्शवते व तसेच कर्क राशीमध्ये काय कर्क राशीचे वर्णन बघितले. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणार करावे ही विनंती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you.